नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक माननीय सुनील फुलारी यांच्याकडून महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे सांगलीकडील पोलीस पथकाचे विशेष कौतुक करण्यात आले. गांधी चौक पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व पथकाने आत्तापर्यंत केलेल्या उल्लेखनीय कामगिरीत खास करून सर्वत्र कौतुक होत असतानाच बनावट चलनी नोटा छापणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळून पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी कारवाई केल्याने गांधी पोलीस चौकीचा दबदबा वाढल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. अतिशय महत्त्वाच्या बनावट चलनी नोटा बनवणाऱ्या टोळीस अटक करून त्यांच्याकडून बनावट चलनी नोटांच्या कंपनीसह कोट्यावधी रुपयांच्या बनावट चलनी नोटा परजिल्ह्यातून जप्त करून संपूर्ण टोळी उघड केली. यासाठी संपूर्ण टीमचे कोल्हापूर परीक्षेत विशेष पोलीस महानिरीक्षक माननीय सुनील फुलारी यांच्याकडून कौतुक होत आहे. सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरजकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्यासह डीबी पथकाने ही कारवाई केली. TV news मराठीचे कार्यकारी संपादक नईम चटर्जी यांचा हा रिपोर्ट.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.